नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते Recipe House मध्ये. तर मी आज बनवणार आहे करडईची भाजी. करडईची भाजी ही शरीरासाठी खूप गुणकारी असते. तर आता मी इथे एक जुडी भाजी घेतली आहे करडईची. आता मी त्याचे फक्त पानं पानं घेते, जास्त काड्या नाही घ्यायच्या, नाहीतर मग शिजत नाहीत काड्या लवकर. भाजी निवडली आहे, आता धुवून घेते भाजी. 2 ते 3 पाण्याने चांगली भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकायची भाजी. आता ही भाजी कापायची नाही आहे, मी अशीच पानं घेतली आहे सगट, आणि आपण भाजी ही पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता पाण्यामध्ये भाजी शिजवतोय त्यामुळं आता काही म्हणतील की यामधले जीवनसत्व निघून जातात भाजी शिजवून घेतल्यानंतर, पण ही भाजी जर आपण शिजवून याचं पाणी जर काढून टाकलं नाही तर ही भाजी चवीला चांगली लागत नाही. त्यामुळं ह्या भाजीचं पाणी आपल्याला टाकूनच द्यावं लागतं. आणि आपण भाजी कापून घेतली नाही आहे, सगटच पानं घेतली आहे, त्यामुळं एवढी पण जीवनसत्व त्याची जाणार नाही. 3 ग्लास यामध्ये मी पाणी टाकते भाजी शिजवायला. करडईची भाजी शिजवायला थोडासा वेळच लागतो. तर आता भाजी शिजायला ठेवून देते आणि यावर एक झाकण ठेवते, म्हणजे भाजी पटकन शिजल. 6 ते 7 मिनटं झाले भाजी शिजतीये. आता मी चेक करते भाजी शिजली की नाही. एक पानाचं देठ दाबून बघायचं, म्हणजे ते जर सहज दाबलं गेलं तर समजायचं की आपली भाजी शिजली आहे. आता इथं भाजी शिजली आहे, मी आता गॅस बंद करते. भाजी पाण्यातून काढून घ्यायची आणि थोडीशी गार व्हायला ठेवायची. भाजी गार झाली आहे. आता ही भाजी पूर्ण यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे, शक्य होईल तेवढं यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. आता पाणी पिळल्यावर भाजी थोडीशीच दिसते. भाजीतलं पूर्ण पाणी काढून घेतलंय. यात मसाला टाकण्यासाठी आता मी इथे 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडेसे शेंगदाणे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर फक्त आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसूण दळायचं आहे आणि त्यानंतर शेंगदाणे दळायचे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं हे वाटण. आता ही भाजीचा जो आपण गोळा केला होता ती भाजी अशी हाताने सुट्टी करून घ्यायची आहे. हा मसाला असा ओबडधोबडच दळलाय. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकते आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायची भाजी, थोडीशी अर्धा मिनिट परतून घ्यायची आणि लगेच टाकायचा मसाला.
मिक्स करून घेते. ही भाजी गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. 1 ते 2 मिनटं ही भाजी परतून घ्यायची. जास्त पण परतायची गरज नसते, आपण भाजी शिजवून घेतली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.